चालत्या ट्रॅव्हल्समध्ये स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेतल्यानं 50 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. निरंकारी पेट्रोल पंप बदनापूर जवळील घटना. दिनांक 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजता ट्रॅव्हल्स क्रमांक MP 09 DP 9925 ही पुण्याहून पुसद इथं जात असताना चालू गाडीत वास येत असताना प्रवाशांनी बघितले असता ही गाडी बदनापूर जवळील निरंकारी पेट्रोल पंपजवळ गाडी थांबवली आणि बघितले असता शीट नंबर 12 मधील प्रवाशी पूर्णपणे जळून मृत्यू झाला होता. घटनेची माहिती बदनापूर पोलीस ठाण्यास कळवले असता पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांनी घटनास्थळी सहाय्यक फौजदार बाबासाहेब जराड, पवन नारियलवाले, दासार होमगार्ड यांना घटनास्थळी पाठवून ट्रॅव्हल्सला ग्रामीण रुग्णालय इथं नेऊन प्रेत शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आले असून नातेवाईकांना बोलवण्यात आले आहे. सुनील धोंडबा इंगोले ट्रॅव्हल्स चालक यांच्या खबरीवरून मैताची ओळख पटली असून मैताचं नाव सुनील सज्जनराव टाले, वयवर्ष 50, राहणार आरेगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा आहे. सुनील सज्जनराव टाले, वयवर्ष 50, राहणार आरेगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा हा व्यक्ती दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी ट्रॅव्हल्स क्रमांक MP 09 DP 9925 यामध्ये सीट नंबर 12मध्ये बसलेली व्यक्ती स्वतः अंगावर पेट्रोल टाकून घेऊन जळाल्यामुळे मृत अवस्थेत ग्रामीण रुग्णालय बदनापूर इथं गाडी चालक व पोलिसांनी आणून दाखल केलाय. मृत MLC पत्रक व गाडी चालक यांच्या जबाबावरून प्राप्त झाल्यानं महाराष्ट्र पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानं पुढील तपास सहाय्यक फौजदार बाबासाहेब जराड यांच्याकडे दिलाय, अशी माहिती ठाणेदार अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल नागतोल यांनी दिली आहे.
एक काम करा.
जे बी त्याच्या अंगावर कपडे, हो, त्याच्या अंगावर.